वळूयात पुढच्या बातमीकडे. Chatrapati Sambhajinagarमध्ये महापालिकेकडून अतिक्रमण विरोधी जोरदार मोहीम सुरू आहे. ही अतिक्रमण विरोधातील मोहीम थांबावी यासाठी काही नागरिकांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र नागरिकांची ही याचिका कोर्टानं फेटाळून लावली आहे. तसंच शहरामध्ये जिथे जिथे पत्रे टाकून जागा अतिक्रमण करण्यात आली आहे ते पत्रे नागरिकांनी तोडून टाकावेत असंही हायकोर्टानं सांगितलंय. यासाठी आजचा शेवटचा दिवस देण्यात आलेला असून अन्यथा महापालिका कोणतीही नोटीस न देता यापुढे कारवाई करेल असंही कोर्टानं स्पष्ट केलंय. ज्यांची पक्की बांधकामं आहेत त्या सर्वांना 30 दिवसांमध्ये शपथपत्र दाखल करण्याचे आदेशही कोर्टानं दिलेले आहेत. मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मोहसिन, जी नागरिकांनी याचिका दाखल केली होती ती कोर्टानं फेटाळलेली आहे, मात्र ती फेटाळत असताना कोर्टानं नेमके काय आदेश दिलेत?
ऋतुजा, नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्याभरापासून Chatrapati Sambhajinagarचा अतिक्रमणाचा विषय जो आहे तर गाजत आहे. काही दिवसांपूर्वी मुकुंदवाडीतील जो अतिक्रमण आहे, जालना रोडवरील तो अतिक्रमण जे आहे तर महानगरपालिकेने काढला होता. त्यानंतर बराच वाद झाला, आंदोलन झाले. त्यानंतर राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचं देखील ताबा अतिक्रमण धारकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावरून देखील जोरदार गोंधळ आपल्याला पाहायला मिळाला. असं असताना या सगळ्या अतिक्रमण धारकांनी खंडपीठात धाव घेतली होती आणि हे सगळे अतिक्रमणाची कारवाई थांबवण्याची मागणी केली होती. मात्र काल झालेल्या सगळ्या सुनावणीमध्ये न्यायालयाने या सगळ्या कोणत्याही कारवाईला स्थगिती देता येणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे. आणि जेवढे अतिक्रमणधारक आहे, म्हणजे फक्त मुकुंदवाडी भागातील नाही तर शहरातील जेवढे अतिक्रमणधारक आहे त्या सगळे, म्हणजे ज्यांचे पत्र्याचे शेड असलेले अतिक्रमण आहे त्या सगळ्यांना पुढील 24 तासात आपले अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहे. अन्यथा म्हणजेच आजचा हा शेवटचा दिवस आहे, अन्यथा उद्या सकाळपासून महानगरपालिका कोणतीही नोटीस न देता थेट कारवाई करू शकते असे आदेश न्यायालयाने दिले. त्यामुळे शहरातील हा फक्त मुकुंदवाडी भागातला हा परिसरातला अतिक्रमणाचा विषय होता, मात्र आता शहरातील सगळंच अतिक्रमण जे आहे तर महानगरपालिका काढणार आहे. त्यासाठी आता आजपासून पथक देखील तयार केले जात आहेत, पोलिसांची मदत देखील घेतली जाणार आहे. त्यामुळे उद्यापासून शहर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महानगरपालिका आता मोहीम राबवणार आहे आणि त्यासाठी आता थेट कोर्टाचेच निर्देश असल्यामुळे ही सगळी कारवाई होणार आहे. आणि यासोबत ज्यांचे पक्के बांधकाम आहे त्यांना 30 दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे, पण त्यासाठी देखील एक अट घातण्यात आलेली आहे, ती म्हणजे आज न्यायालयात या सगळ्या लोकांनी जे आहे तर शपथपत्र देणं बंधनकारक आहे. जर शपथपत्र दिलं नाही तर अशी मालमत्ता थेट महानगरपालिका जी आहे तर त्या कारवाई करून उद्ध्वस्त म्हणजे त्यावर बुलडोजर चालू शकते. त्यामुळे शहरातील जो अतिक्रमणाचा अनेक वर्षांपासूनचा जो विषय होता तो आता कुठेतरी मार्ग लागणार आहे. आणि कालचा कोर्टाचा हा निर्णय ऐतिहासिक निर्णय मानला जातोय, कारण शहरात आतापर्यंत सर्व शहरातील अतिक्रमण तर एकाच वेळी काढण्याची कधीच कारवाई झालेली नाही, मात्र आता ही कारवाई होण्याची शक्यता आहे.
अगदी मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.